फेक न्यूजबद्दल पीएमओ कारवाई करणार का असा सवाल अनिल गलगलींनी उपस्थित केलाय. याबद्दल सविस्तर वृत्त असं की मुंबईच्या सार्वजनिक वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाच्या आणि बहुप्रतीक्षित कुलाबा वांद्रे सिप्झ मुंबई मेट्रो 3चे उद्घाटन येत्या 24 जुलैला होणार असल्याचे काल म्हणजेच बुधवारी केंद्र सरकारच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून जाहीर करण्यात आले. यानंतर हे ट्विट डिलीट करण्यात आले. यावरून सामाजिक तसेच RTI कार्यकर्ते अनिल गलगली यांनी पंतप्रधान कार्यालय म्हणजेच PMO या फेक न्यूजबद्दल कारवाई करणार का असा सवाल उपस्थित केलाय. पाहूयात.
मुंबईतील भूमिगत मेट्रो लाईन 3 ही सुरू करण्याची घोषणा माय गव्हर्नमेंट इंडियाच्या ट्विटर हँडलवरून करण्यात आली. जुलै 2024 अशी तारीखसुद्धा निश्चित करण्यात आली. या ट्विटनंतर भाजपा नेता विनोद तावडे असून देत किंवा अन्य मान्यवर यांनीसुद्धा त्याला ट्विट करत एक प्रकारे आनंद व्यक्त केला. मुंबईकरांना सुद्धा वाटलं की आता लवकरच ही सेवा आपल्या मुंबईकरांच्या नशिबी येईल, पण दुर्दैवाने ते ट्विट फेक होतं. माय गव्हर्नमेंट इंडियाच्या ट्विटर हँडलवरून जे ट्विट करण्यात आलं होतं ते त्यांनीच डिलीट केलं. तर निश्चितपणाने अशा प्रकारची अफवा पसरवणं, लोकांमध्ये गैरसमज निर्माण करणं हा फार मोठा गुन्हा आहे. जेव्हा सामान्य नागरिक अशा प्रकारचे ट्विट करतात किंवा त्याला आपण फेक न्यूज म्हणतो तेव्हा त्यांच्यावरती कारवाई केली जाते. आता भारत सरकार माय गव्हर्नमेंट इंडिया ह्या ट्विटर हँडलच्या त्या संबंधित लोकांवर कारवाई करणार का हा सर्वात मोठा प्रश्न आहे.